महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. खरं तर आज दादांच्या प्रचाराचा, दादांच्या भाषणाचा झंझावात, एक प्रखर परखडपणे बोलणारं व्यक्तिमत्व आणि राजकारण ज्यांचं बोलणं हे रोखठोक होतं, महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदाराला, महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकनेत्याला या मंत्रालयामध्ये सगळ्यात मोठा आधार जर वाटत असेल तर आदरणीय अजितदादा पवार यांचा वाटत होता. आणि त्यामुळं जेवढी गर्दी मुख्यमंत्र्यांच्या केबिन समोर राहायची तेवढीच गर्दी आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांच्या केबिन समोर राहायची. कारण दादाकडे गेलं म्हणजे 100% काम होणार अशी छाप आणि असा शिक्का महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकमेव मिळवलेला नेता म्हणजे आदरणीय अजितदादा पवार. काल सकाळी 9:30 वाजता ज्यावेळेस अजितदादाचं अपघातात निधन झालं अशी बातमी लोक सोशल मीडियावर पसरली, त्यावेळेस जे कार्यकर्ते नव्हते, जे त्यांना पक्षांना मानत नव्हते, परंतु वैयक्तिक त्यांच्या मनात आदर होता असा प्रत्येकाचा कंठ दाटून आला. या घरात, या महाराष्ट्रातल्या बऱ्याच गावातल्या चुली पेटल्या नाहीत, ज्यांच्या पेटल्या त्यांनी आवंडा गिळत चार घास खाल्ले. एवढं प्रेम मिळवायला माणसाचं काम असावं लागतं. तुम्ही हेलिकॉप्टरच्या ऍक्सिडेंटचा फोटो बघितला असेल सोशल मीडियावर. अरे त्या विमानामध्ये बसून सुद्धा जिथं विमानाच्या ठिकड्या उडल्या त्या ठिकाणी नुसते कागदाचे ढिगाच्या म्हणजे अर्धाच्या आणि कामाच्या आणि फायलीच्या ठिकड्या उडल्या आपण बघितल्या. एवढ्या कामावर आणि महाराष्ट्रावर प्रेम असणारा नेता म्हणजे माझा अजितदादा पवार. सर्व पक्षाच्या वतीनं, सर्व जनतेच्या वतीनं या आदरणीय नेत्याला श्रद्धांजली काल वाहण्यात आली, आज वाहण्यात येते. आज तुम्ही बारामती सारख्या ठिकाणी बघितले असेल अशी अथांग गर्दी, अथांग प्रेम त्यांच्याकडे बघून नव्हे, पवार फॅमिलीकडे बघून नव्हे, तर एकमेव अजितदादा सारखा एक परखड वक्ता आणि प्रत्येकाचं काम होऊन करणारा नेता म्हणून एवढी गर्दी आज सगळी स्पुंदत होती आणि या लाडक्या नेत्याला निरोप देण्यासाठी रडत होती. असं नेतृत्व महाराष्ट्रात पुन्हा होणे नाही. आदरणीय शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पक्षात सुद्धा एक पुढे जाऊन दादानी आपलं कर्तृत्व आपल्या कार्यातून, आपल्या कामातून महाराष्ट्राला दाखवून दिलं. अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण पलटवण्याची ताकद, अख्ख्या महाराष्ट्राला योग्य दिशा देण्याची ताकद फक्त अजितदादा पवार यांच्याकडे होती. त्यामुळे त्यांचं राजकीय वजन मंत्रालयात असो, समाजात असो, प्रत्येक ठिकाणी वेगळं होतं आणि त्यामुळं त्यांची आठवण कायम राहील. आणि आवर्जून सांगावं वाटतं, या नेत्यानं कुण्याही धर्माला, कुण्याही जातीला, कोणत्याही पक्षाच्या इतर असल्या विघातक कार्याला कधीच पाठिंबा दिला नाही. परंतु प्रत्येक समाजाच्या चांगल्या कार्यासाठी हा माणूस आर्थिक विकास महामंडळ असो किंवा योजना असो, मंडळ असो, प्रत्येक समाजाचं हा पाठीशी राहत होता. फक्त समाजाच्या आणि जातीच्या बाजूनं समोर येत नव्हता, पण कल्याणासाठी समोर येत होता, पाठीमागनं का होईना. त्यामुळं या नेत्याची ओळख वेगळी होती. आज नेता तुम्ही बघितलं असेल, जनता रॅली बघितली, पण काल बघा मोठे मोठे आमदार खासदार सुद्धा स्वतःचा सख्खा भाऊ वारल्यासारखं, घरातील कोण वारल्यासारखं हमसू हमसू रडत होते, ओरडू ओरडू रडत होते. अरे एवढं प्रेम या नेत्यानं, या महान नेत्यानं सगळ्या आमदार खासदारांना, लोकप्रतिनिधींना दिलं होतं. आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढं प्रेम देणारा, एवढ्या सगळ्या आमदार खासदारांना पक्ष न बघता एक नेता म्हणून बघणारा या महाराष्ट्रामध्ये झाला नाही आणि पुढे पण होणार नाही. अजितदादा आपल्या कार्यातून अमर झाले. दुर्दैवानं त्यांचा काल अपघाती मृत्यू झाला. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो आणि महाराष्ट्राच्या इतर कार्यकर्त्याला, नेत्यांना पण अजितदादासारखं कार्य करावं अशी या परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि या महान लोकनेत्याला चिखली ग्रामस्थाच्या वतीनं, सर्व युवकांच्या वतीनं, तसेच या ठिकाणी आलेले शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार, आज त्यांच्या खरं तर खूप वाईट वाटतं की या चांगल्या कामाची सुरुवात नारळ फोडून करतात, पण चिखलीसारख्या भूमीमध्ये एका लाडक्या नेत्याला श्रद्धांजली वाहून या कामाची सुरुवात करावी लागते. परंतु तुम्हाला एकच आहे की तुम्ही पण अजितदादांच्या कार्याचा ठसा, प्रत्येक समाजाची कामं, प्रत्येक नेत्याची कामं, प्रत्येक वर्गाची कामं तुम्ही सुद्धा त्याप्रमाणे करावीत आणि स्वतःला शेवटच्या क्षणापर अजितदादा शेवटच्या विमानाचे ठिकरे होईपर्यंत अर्जावर सह्या आणि वाचन करत होते लोकांच्या समोर, असंच तुम्ही कार्य करावं अशी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि चिखली ग्रामस्थामार्फत या अजितदादा सारख्या महान नेत्याला या ठिकाणी सर्वांना दुःख झालंय, एक श्रद्धांजली अर्पण करूया. आदरणीय मते सरांना मी विनंती करतो.
उपमुख्यमंत्री, कुशल प्रशासक, त्याचबरोबर गोरगरिबांच्या अर्थमंत्री, बारामतीचे सुपुत्र कैलासवासी अजितदादा पवार यांचं काल विमान
अपघातामध्ये निधन झालेलं आहे. त्यांच्या पवार परिवाराला
या दुःखाच्या डोंगरातून सावरण्याची शक्ती ईश्वराने देवो अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. त्याचबरोबर अजितदादा यांना चिखली ग्रामस्थ आणि शिवगुरुनगर व बाहेरहून आलेल्या तमाम शिवसैनिक यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय. दादांना पुन्हा एकदा, दादा, तुम्ही पुन्हा जन्माला या आणि या महाराष्ट्रातील सर्व जनतेचे लाड पुरवणारा एकमेव नेता म्हणजे अजितदादा पवार. अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली. अजितदादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. धन्यवाद.